फक्त 10 मिनिटांमध्ये तयार होणारं नाशिक स्पेशल झिरकं खूप भारी लागतं खायला. तर हे झिरकं बनवण्यासाठी भाजलेलं खोबरं, भाजलेले शेंगदाणे, तसंच कोथिंबीर आणि हिरवी मिरची, आलं आणि लसूण आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून वाटून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये पाणी न घालता मी वाटून घेणार आहे. हे जे नाशिकचं झिरकं आहे ना, खायला अप्रतिम लागतं, भातासोबत तर अजूनच मस्त लागतं. कढईमध्ये तेल टाकायचं आहे. तेल गरम झालं की जिरं टाकायचं आहे. जिरं तडतडलं की थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. नंतर टाकायचा आहे आपल्याला वाटून घेतलेला मसाला. मसाला टाकून झाल्याच्यानंतर थोडंसं परतवायचं, त्याच्यामुळे हळद टाकायची. हळद टाकल्याच्यानंतर पुन्हा एकदा या मसाल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं आहे. तर या झिरक्याचं वैशिष्ट्य मला सांगते, अगदी 10 मिनिटात तयार होतं आणि चवीला अप्रतिम लागतं. जेव्हा आपल्याला खूप भूक लागलेली असते आणि घरामध्ये बघितलं तर काहीच नसतं खायला, त्यावेळेस फक्त 10 मिनिटामध्ये तुम्ही बनवून भातासोबत मस्त गरम गरम हे झिरकं आणि भात खाल, खूपच भारी लागतं. मसाला मस्त परतवून झाला की त्याला तेल सुटायला लागतं. तेल सुटलं की लगेच आपल्याला गरजेनुसार याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर इथे हे झिरकं जे आहे ना, ते थोडंसं पातळच असतं आणि पातळच खायला चांगलं लागतं. जर घट्ट असेल ना, ते चांगलं लागत नाही खायला, त्यामुळे शक्यतो हे पातळच बनवायचं. चवीनुसार मीठ टाकायचं आणि मस्त एक दणदणीत उकळी काढून घ्यायची. तर तुम्हाला स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला असेल ना, तर त्या दिवशी हे झिरकं बनवून खा. फक्त 10 मिनिटामध्ये तयार होतं, काहीही त्याला मेहनत लागत नाही जास्तीची. कुठल्याही प्रकारचं तामझाम न करता अगदी 10 मिनिटामध्ये नाशिकचं स्पेशल झिरकं बनवा आणि मला कमेंट करून सांगा की कसं झालेलं म्हणून ते.